ज्यांनी अख्खं आयुष्य या शेतकऱ्यासाठी वेचलं ते शंकर अण्णाजी लोणगे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख विठ्ठलजी आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव. मित्र, ही लढाई अर्ज भरण्यापुरती मर्यादित नाही आहे. अनेक पार्टीचे, अनेक पक्षाचे उमेदवार उभे राहणार आहे, पण तो उमेदवार आमच्यासाठी त्या सभागृहात काय बोलतोय ते महत्वाचं आहे. तो आमचा आवाज उठवतो का नाही उठवत, तो आमचे बाजू मांडते का नाही मांडत. इथं पक्षाचे गुलाम नाही तर ते तुमचा गुलाम असला पाहिजे, या ताकदीचा माणूस उभा राहणं गरजेचं आहे. आता नेत्याची गुलामगिरी खऱ्या अर्थानं आम्हाला संपवायची आहे मित्र. त्यांनी सांगत असताना विम्याचा विषय काढला, बाकी काही विकासाचे विषय काढले, पण खरी अडचण मित्र आपण जर लक्षात घेतलं, रस्ते कॉन्क्रीटचे जाऊन चालणार नाही तर रस्त्यावरचा माणूस आणि आमची महिला भगिनी चालणारी मजबूत करावं लागेल. तिच्या घरात पैसा कसा जाईल हा विचार करावा लागेल. लाडकी बहीण आणली तुम्ही, सोयाबीनच्या भावाचं काय केलं ते सांगा. लाडकी बहीण आणली तुम्ही, पण दुधाच्या भावाचं काय झालं ते सांगा. अरे लुटाचं आम्ही पाहतोय खंडीनं, रोज आमचा चपकट करायचा 100-100 200-200 रुपयाचा आणि 50 रुपये हाती देत असाल तर हात छाटण्याची भाषा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मित्र, आज 75 वर्ष झाले आमचे, हे लुटीचं सत्र संपत नाही. 7,000 रुपये सोयाबीनच्या भावाची शिफारस झाली आणि केंद्रानं, मोदीच्या सरकारनं 5,000 रुपये भाव जाहीर केले. भाई और बहनों, किसान के भी अच्छे दिन आएंगे. मोदी जी, कहा गया किसान और कहा गए तुम? अरे 7,000 रुपये भावाची शिफारस केल्यावर तुम्ही जर आम्हाला 5,000 रुपये भाव देत असाल तर मी सांगतोय कमळ बॅलेट पेपरवरून गायब झाला पाहिजे अशी व्यवस्था करावं लागणार आहे. काँग्रेसवाले असू दे का भाजपवाले असू दे, इथं सामान्य माणसाने काय दिलं ते लक्षात घ्या. आम्ही जे लढाई लढलो, 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, 350.
हमें किसी का डर नहीं है और नेताओं से तो हम कभी डरते भी नहीं है. आम्ही भिऊ तर तुम्हाला, आम्हाला डर राहील तर तुमचं राहील, पण नेत्याचं डर आमच्या दिमाखात नाही, येणारही नाही आणि राहणार पण नाही. इथं सामान्य माणसाचा आवाज होता आला पाहिजे. हे सगळी बसणारी लोक अतिशय कष्ट करणारी तुमच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर मी अण्णा साहेबाला विचारलंय, सगळे कोरडवाहू दिसतंय, एकाच्या शेतात पाणी जात नाही. अर्ध्या लोकांचं घर फाटकाय अजूनही. 75 वर्षे झाली, आमदाराचे बंगले झाले, अधिकाऱ्याचे बंगले झाले आणि माझ्या घरावरचं टीन बदलत नाही. 75 वर्ष झाले. लुटतं कोण आम्हाला? जाती धर्माचं नाव घ्यायचं आणि आमचे मत घ्यायचे, ही हरामखोरी थांबवायची आम्हाला. तुम्ही झेंडे लावून मत घेत असाल तर आमचा अजेंडा आहे. तुम्ही हिरवे दाखवत असाल, तुम्ही भगवे दाखवणार, तुम्ही निळा दाखवणार असाल तर मित्र, प्रहारचा हा सेवेचा झेंडा आर पार केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. आम्ही जेव्हा सभागृहामध्ये बोलत होतोय, मुख्यमंत्री अशा नजरेवर बसले होते, देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथजी शिंदे असेल, आमचा विरोधी पक्ष नेता असेल, काँग्रेस काय आणि भाजप काय, फक्त लेबल बदललेला आहे, दारू तेच आहे अशी अवस्था आहे. यानं बजेटमध्ये काही बदल केलेला नाही. अरे लाज वाटायला पाहिजे साल्यांनो. तुम्ही ग्रामीण भागात जे काही घरकुल देता त्या घरकुलाची किंमत 1.25 लाख रुपये. अरे 1.25 लाखात तर बाथरूम नाही होत बे, आणि 10-10 पत्र पाठवताय 1.25 लाखाच्या घरकुलासाठी. आणि शहरावाल्याला 2.5 लाखाचं घर, ते तरी पूर्ण आहे का? मी सभागृहात जेव्हा बसलोय, जेव्हा आवाज उठवलाय, माझ्या अध्यक्षाची खुर्चीची किंमत आहे 5 लाखाची. आमदाराला पगार जातोय सगळं धरून 3.5 लाख. कलेक्टर मस्तीत बसतो, 7.5 लाख रुपये महिन्याचा खर्च होत आणि आयुष्याचं घर 1.25 लाख. लाज नाही वाटत? लढाई तर याची लढायची आहे, हक्काची लढाई. जे आमच्या माय माऊलीला छेडलं असेल, ज्यानं पैसा लुटला असेल, भाजप आणि काँग्रेसनं लुटल्याशिवाय काहीच केलं नाही. जो पंजा आहे ना तो सैतानाचा पंजा झालेला आहे. ज्या पद्धतीनं आम्ही पाहतो इथं काम केलं, 75व्या वर्षामध्ये बजेटमध्ये आमचा हिस्सा किती ठेवला?
ज्या सडकी बनतात, ज्या इमारती बनतात, त्या इमारतीमध्ये इंजिनियर फक्त असा नजर मारतं का नाही नजर, तर 2000 रुपये रोज भेटत. आणि काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या मजुराला 200 रुपये जरी रोज भेटत नसल तर लढाई याच्यासाठी आहे, मतदान याच्यासाठी पाहिजे आम्हाला. ही जे विषमता वाढत चालली आहे, गरीब और अमीर की विषमता, एका इकडे लुटणारे आणि दुसऱ्या इकडे कष्ट करणारे लोक, इथे मार मार कष्ट करून एखादं जर आमची माय बहीण बीमार पडली तर पैसे लावायची सोय नाही. आणि अधिकारी, कर्मचारी, आमदारासाठी 5 कोटी लागले तर सरकारची अवस्था ही विषमता आहे मित्र. तुमचे पोरं ज्या शाळेत जात ना त्या शाळेची अवस्था पहा. पाहिजे असते 4 शिक्षक आणि असतं फक्त 2, एका वर्गात 4 वर्ग. अरे 75 वर्ष झाले आम्ही बदलून बदलत नाहीये. श्रीमंताचे पोरं ज्या शाळेत जात त्या शाळेत शिक्षक पाहिजे एक आणि शिकवाले असतं 4. ही व्यवस्था बदलायची नाही आम्हाला. या व्यवस्थेवर आम्हाला मात करायची नाही. ही लढाई जाती धर्माच्या पेक्षाही आर्थिक लढाई आम्ही उभी करतोय. महाशक्तीच्या माध्यमातून आमचे राजूजी शेट्टी असेल, छत्रपती संभाजी राजे असेल, वामनराव साटम असेल, हे सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनतीनं चळवळीतून यांनी आपला आपला पक्ष उभा केला. आणि मी तुम्हाला जाती धर्माचं नाही सांगायला आलो, सगळ्या जाती धर्मातलं दुःखाचं सांगायला आलो. जे जे काही प्रत्येक धर्म आणि जातीमध्ये जो जो दुखी आहे, गरीब आहे, कष्टकरी लोक आहे, त्याचं तुम्हाला सांगायला आलो. नांदेडच्या हॉस्पिटलमध्ये एक चव्हाण नावाची महिला तुमच्या जिल्ह्यातली, पैसे नाही, हॉस्पिटलमध्ये आम्ही पाहतोय जेव्हा 10,000चं औषध सांगितलं तेव्हा पैसे नाही म्हणून बाळ मरतोय म्हणून फाशी घेतोय. 75व्या वर्षात बदललं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जो अधिकार मतदानाचा दिला मित्र, तो खऱ्या अर्थानं पैसा, जात, धर्म पाहून नाही वापरायचा आहे. काम करणारा सुभाष आमच्या साबणेसारखा माणूस इथं निवडून द्यायचा आहे, ताकदीने उभं करायचं आहे. मी सांगतोय आमचे 4-5 जरी आले तरी मुख्यमंत्र्याचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही.
बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे? आज 6.5 लाख कोटीचं बजेट आहे. तुम्हाला किती भेटते? पाहिलं तपासून कधी? अरे 75% बजेट मधला हिस्सा तुमच्या गावात जर 100 रुपये आले तर 75 रुपये अधिकारी कर्मचाऱ्यासाठी खर्च होत आणि गावातल्या 1000 लोकांसाठी 25 रुपये खर्च होत. बजट की डिजाइन कांग्रेस में भी वही थी और भाजपा में भी वही है. खाली नारा बदल गया है, बजट वैसा की वैसा है. ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक विषमतेची आम्हाला लढायची आहे मित्र. पुढच्या सभेत येईन तेव्हा आम्ही पण अधिक व्यवस्थित तुम्हाला सांगू. पण मी सुभाषरावला पाहिलं विधानसभेमध्ये, तुमच्या आमच्याचा आवाज होताना मी पाहिलाय सुभाषरावला. माझे मित्र आहे, त्यांनी सांगितलं का बच्चू भाऊचा आशीर्वाद नाही, ये तो हमारा दोस्त है, साथ होना चाहिए और साथ लेकर खड़ा होना चाहिए और आम लोगों के लिए लड़ना चाहिए. मी माझ्या आमदार मतदारसंघात निवडून आलोय, म्हटलं लोकांना तुमच्या ऑफिसमध्ये येऊ द्याचं काम पडलं नाही पाहिजे, तहसीलदारच गावात नेऊन ठेवला पाहिजे. तहसीलदार गावात नेण्याची व्यवस्था. 1.25 लाख रुपये महिना देतो आम्ही आणि तहसीलदार म्हणतोय आज भेटू नका, उद्या भेटा. तुझ्या बापाचं राज्य आहे सालं. हे सिस्टीम बदलायची आम्हाला. मंत्रालयातले 6 मजले भरभटले आहेत सगळे, ते 6 मजले चांगले करू शकत नाही. 20 मंत्री तिथं बसत, मुख्यमंत्री बसत, पण खरं करप्शन मंत्रालयात चालू राहत. ते उद्धवजी असू दे का इकडे शिंदेजी असू दे का कोणी असू दे मित्र, ही लढाई लढताना तुमचं आमचं मत देताना विचार करा. झेंडा दाखवला म्हणजे मत द्या, डोक्यातून काढा, सांगा पक्षाला झेंड्यावर मत नाही भेटत, अजेंडा पाहिजे. आणि जेथपर्यंत अजेंडा समोर येत नाही तुमचा आमचा विचार होत नाही. मित्र, हे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायानं रयतेचं राज्य उभं करत असताना सिंहासनाचा विचार नाही केला. आणि जेव्हा आम्ही पाहतोय 300-350 किल्ल्याचा तह झाला, स्वतः आम्ही पाहतोय संभाजी राजा 14 वर्षाच्या आत असताना कैद करण्याचं काम मोगलांनी केलं, तेव्हा जिजामातेचे शब्द फार महत्वाचे आहे. राजा आज उद्या तुम्ही कोणी कैद झालं तरी चालल, हे राज्य आम्ही पाहतोय आमच्या हातून केलं तरी चालत, पण रयत आमच्या हातून जाता कामा नये, त्याची सेवा सोडू नका. ते ब्रीद आम्ही खऱ्या अर्थानं डोक्यात घेतलं पाहिजे. माझ्या सामान्य माणसासाठी लढता आलं पाहिजे. वेळ आलं तर बलिदानाची भाषा आम्ही बोललो पाहिजे. अरे, एक मत म्हणजे स्वस्त नाही आहे. मन देतो तो आपला आशीर्वाद देत आहे. त्या मताची किंमत मागच्या आमदारानं केलं नसेल, पण सुभाषराव एका एका मताची किंमत तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. सांगतो, ही लढाई आम्ही लांब खऱ्या अर्थानं कष्ट करणारी, काम करणारे, वंचित असन, दलित असन, जे जे काय ज्या ज्या जातीतले असन, त्या त्या धर्मातले असन, त्या कष्ट करण्याची ही लढाई आम्ही उभी करतोय. मतदान तुमचंच जास्त आहे, पण ठरवणारी अवलाद मुंबई आणि दिल्लीत बसली आहे. अगर मतदान हमारा है तो उम्मीदवार भी हमारा होना चाहिए. मतदान आमचं आणि उमेदवार ठरवतोय दिल्ली मुंबई वाला. ये कैसा राज है भाई? ये तो बदलना चाहिए हमको. आता दिल्ली मुंबईहून नाही, या गावातून उमेदवार ठरला पाहिजे. त्याची सुरुवात म्हणजे परिवर्तन महाशक्ती आहे मित्र. तुमच्या प्रत्येक आवाज, तुमचं प्रत्येक ग्रहानं ऐकल्या जाईल आणि तुमच्या मधात जर कोणता अधिकारी येईल तर बॅट आमच्या जवळ, लक्षात ठेवा. जो जो बॉल येईन तो तो मारण्याची ताकद आमच्या मनगटात आहे. आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो आहे, आम्ही शेतकऱ्याचा, शेतमजुराचा अजेंडा घेऊन जातो आहे, एका जाती धर्माचा घेऊन नाही जात आहे. आम्ही ठरवलं पाहिजे का काँग्रेसचं आम्हाला काँग्रेसचं जे आम्ही पाहतोय 50 वर्षाच्या बजेटमध्ये काँग्रेसनं काय आम्हाला दिलं लक्षात घ्या. जे मुस्लिम बांधव काँग्रेस सोबत आहे त्यांनाही मला सवाल आहे, काँग्रेसचं 50 वर्ष सरकार होतं, मुसलमानाचं बजेटमध्ये नावच नव्हतं राव. आमचा राहुल गांधी अजूनही मुसलमान हे नाव घेत नाही, अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणतोय. हिम्मत नाही राहुल गांधीची. मत लेना मालूम है लेकिन काम करना मालूम नहीं उनको. आणि म्हणून एका मुस्लिम असेल, आमचा दलित बांधव असेल, हिंदू असेल, ही लढाई जाती धर्माची उभी करायची नाही आहे, हक्काची लढाई उभी करायची आहे. मी सांगतोय, आजही सोयाबीन तेल आयात केलं नसतं तर आमच्या सोयाबीनचे भाव 12,000 रुपये राहिले असते. कोणी बोंबलायला तयार नाही. तिथला खासदार कोण आहे मला माहित नाही.
ते किती बोलले मला माहित नाही, तिकडे काय बोलले तर काय तोंड उघडलं का नाही उघडलं माहित नाही तिकडे. मित्र, आम्ही तुम्हाला सांगतोय, पक्ष महत्वाचा नाही आमच्यासाठी, तुम्ही महत्वाचे आहे. शेतकरी शेतमजूर महत्वाचे आहे. आणि ही लढाई शेतकरी शेतमजुराच्या नावानं जिंकाची आहे. मी जेव्हा माहिती घेत होतो, एका एका गावात फोन करत होतोय, सगळ्या गावातून आवाज येत होता आणि तो फक्त सुभाषरावचा येत होता. आणि सुभाषराव पुढची जेव्हा सभा घेऊ ते विजयी सभा घेऊ. विजयाला खऱ्या अर्थानं आम्ही हा खेचून आणण्याशिवाय राहणार नाही. मी तर आहेच. तुम्ही सुभाषराव एक आमदार तर भेटणारच, पण आमचे आमदार निवडून आल्यानंतर बच्चू कडू तुम्हाला बोनस मध्ये भेटून सांगतोय. एका तासामध्ये 70 कॉल उचलतोय, 70 कॉल एका तासामध्ये. 1000 मॅसेजचा रिप्लाय देतोय. गाव खेड्यातून आम्हाला मॅसेज देतो. आमचे दिव्यांग बांधव आहे, 1500 रुपये महिना 3 महिने झाला सरकारनं दिला नाही, 4 महिने झाले ते बोंबलतात तिकडे. आणि कलेक्टरचा पगार 5व्या महिन्यात 5व्या तारखेत होते. अरे ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचे महिने तुम्ही 4-4 महिने थांबवता, कुठं माराव तुम्हाला? लाज नाही वाटत? अरे ज्या मजुराने शेतीगामी एमआरईवर मजुरीवर एमआरईएस मध्ये मजुरीचं काम करतोय, 6 महिने पगार नाही आहे, 6 महिने झाले मजुरीचे पैसे भेटले नाही. कायदा म्हणतो 24 तासात पैसे द्या, 6 महिने कोणाचं लक्ष नाही आहे. तुम्ही मेले काय, जगले काय, काही संबंध नाही. मतदानाची राजनीती, सामान्य माणसाचा वारी कोणी राहिला नाही. आणि मला सुभाषरावचं काम माहित आहे भाऊ, मी त्यांच्या सोबत होतो सभागृहामध्ये. एक ताकदीचा माणूस आहे, तो गमावू नका, लक्षात घ्या. एक तर कार्यकर्ता भेटत नाही, जसा मायले पोट्ट चांगलं नाही भेटत ना पोरग, तसं मतदाराला चांगला कार्यकर्ता भेटत नाही. आणि एक डाव जर कार्यकर्ता गमावला तर मग सामान्य माणसाचे हाल झाल्याशिवाय राहत नाही. आणि एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा सुभाषराव उभे राहत असेल तर तुम्ही जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन एक आमच्यावर विश्वास ठेवून, आमच्या डोक्यात शेतकरी शेतमजुराशिवाय दुसरं काही नाही आहे.
आम्ही सांगतोय, जसं अण्णा शंकरअण्णा धोंडगे साहेबांना सांगितलं, अस्थिर वातावरण आहे सध्या महाराष्ट्रात, कोई किसी का नाहीये. उद्धव साहेबाचे माणसं पवार साहेब पाळन आणि पवार साहेबाचे माणसं काँग्रेसवाले पाळन, इकडे शिंदे साहेबाचे माणसं फडणवीस साहेब पाळन आणि फडणवीस माणसाचे साहेबाचे माणसं शिंदे साहेब पाळन, उरलेले अजितदादा पवार पाळून टाकन. अब जमाना अपना आने वाला है. आमचे सगळे तळागाळातले कार्यकर्ते अतिशय जिद्दीनं काम करून ही लढाई जिंकाची आहे, ते शेतकरी शेतमजुरासाठी, सामान्य माणसाच्या अधिकारासाठी. तुमची सगळ्यांची तयारी आहे? हात वरती करा सगळे. तुमची तयारीच नाही, जेवढे जेवढे असेल तेवढे तेवढे खेचून आणल्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ तुम्हाला घ्यावं लागेल. आणि हे बॅट आहे, ते बॅट तेंडुलकरनं जेवढी घुमवली नसेल ना, त्याच्यापेक्षा आम्ही घुमवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सर्वांना विनंती करतो का इथून आपल्याला तहसीलमध्ये जायचं आहे. अधिक बोलायला येणारच आहोत, अधिक चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगणारच आहोत. तुमच्या खिशात लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही का? आले नाही. विधवा महिलेचे नाही आले. तू लाडकी नाही, तू कर्तबगार आहे. कर्तबगार बहिणी राहिल्या तशा, तर लाडक्या बहिणी सुरू केल्या. असो, चांगलंच झालं एक म्हणा. तिकडे अधिकारी कर्मचाऱ्याला पैसे गेल्यापेक्षा लाडक्या बहिणीला भेटले. 1300 रुपये जे येत आहे ना तुम्हाला, ते 3 वर्षापासून मोदी साहेबांना 200 पाठवलेच नाही. आमचं सरकार आलं का तुमचे 3000 झाल्याशिवाय राहणार नाही. अपंगाला 6000 भेटल्याशिवाय राहणार. कष्ट करणाऱ्यांच्यासाठी योजना असली पाहिजे आणि अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी. ज्याला 2 पाय नाही त्याला तुम्ही 1500 देणार आणि आमच्या शेतीमालाला भाव देणार नाही. सकाळी पेस्ट करतो ना आम्ही, ब्रशनं घासतो ना दात, तिथून वसुली सुरू होते सरकारची. कुठून वसुली होते? दात घासण्यापासून तर चहापासून तर संध्याकाळी फॅन घुमतो ना तेपर्यंत वसुली चालू असत. सगळी वसुली आमच्याकडून, पैसा मात्र दुसरीकडे.
हे थांबवायचं आहे. हे थांबवण्यासाठी आम्ही उभा आहोत. इंचभर पण मागे येणार नाही. बसवेश्वर महाराजची शक्तीनं सांगतोय, अण्णाभाऊ साठेंना स्मरण करून सांगतोय आणि अहिल्या देवी होळकरांच्या खऱ्याला त्यांना मानाचा मुजरा म्हणून सांगतोय, बच्चू कडू आणि सुभाषराव इंचभर पण तुमच्यासाठी माग हटणार नाही, हे दाव्यानं तुम्हाला आश्वासित करतोय. इथून आपल्याला तहसीलमध्ये जायचं आहे. सगळे येण्याची ताकद आहे सगळ्यांची का? भुका लागले का? अरे येताना सगळे आपण आता पाहिजे 1 किलोमीटर.